राम राम मंडळी, मित्रांनो आज आपल्याला परभणी तांडा या ठिकाणी रेस बघण्यासाठी जायचं होतं, परंतु आपल्याला जायला झाला खूप सारा उशीर. पण मित्रांनो गट वनचा रिझल्ट लागल्याच्या नंतरही मित्रांनो आपण त्या ठिकाणी पोहोचलो गट टू ची रेस पाहण्यासाठी. मित्रांनो नाद म्हणजे नाद असतो आणि या ठिकाणी आपण पोहोचलो. बैलगाडा शर्यतीचे जे काही गाड्या आहेत त्या गट पास करण्यासाठी उभा राहिलेल्या होत्या. आणि मित्रांनो विषय असा झाला की आपल्या मोबाईलमध्ये एकदमच चार्जिंग कमी होती. ज्यावेळेस ह्या गाड्या लावण्यात आल्या त्यावेळेसच आपला मोबाईल ऑफ झालेला आणि त्याच्यामुळं आपल्याला गाड्यांचा पळतानाचा व्हिडिओ घेता आलेला नाही. तर जे कोणी या ठिकाणी हा व्हिडिओ गाड्या पळताना पाहायला आलेले आहेत त्यांनी इथून पुढं नाही व्हिडिओ बघितला तरी चालतो, कारण की मित्रांनो आपला मोबाईल ऑफ झाला आणि त्याच्यानंतर आपल्याला पॉवर बँकला मोबाईल लावून चार्जिंग घ्यायला एक पाच ते दहा मिनिटांचा वेळ लागला आणि एवढ्या वेळामध्ये मित्रांनो बैलगाड्या एकदमच पोहोचलत्या आणि नंबर लागलेला होता. हा पण याच्यामध्ये ज्या गाडीचा नंबर गट पास टू मध्ये लागलेला आहे त्या गाडीचा नंतर मित्रांनो आपण व्हिडिओ घेतलेला आहे दोन मिनिटाचा. तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला या लाईक करा आणि फॉलो करा. मित्रांनो गाड्या एकदम पळाल्या, आपला मोबाईल ऑफ झालेला, आपण चार्जिंग करून ज्यावेळेस काढला त्यावेळेस मित्रांनो आपल्या मोबाईलमध्ये दोन तीन टक्के चार्जिंग झालेली होती. आणि त्या काळामध्ये मित्रांनो आपण या ठिकाणी जी जोड या ठिकाणी जिंकलेली होती त्या जोडीचा मित्रांनो आपण या ठिकाणी व्हिडिओ घेतलेला आहे. मित्रांनो एकदमच छान पद्धतीचा या ठिकाणी गोरे होते आणि यांनी नंबर काढलेला आहे. नाथापूर या गावचे हे दोन गोरे आहेत आणि एकदमच छान वाटलं मित्रांनो. जे काही पशु प्रेमी आहेत, बैलगाडा शर्यतवाले आहेत त्यांच्यासाठी हा क्षण खूप आनंदाचा राहतो. आणि या ठिकाणी यांच्या अंगावर गुलाल टाकायचं काम मित्रांनो त्या ठिकाणी एका भावड्याने केलेलं आहे. कारण की मित्रांनो ज्यावेळेस रंग उधळला जातो त्यावेळेसच मजा आली जाते. आपण त्या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीची छोटीशी बैलगाडी आहे आणि नाजूक बांधणीचा हा मित्रांनो बैल आहे, घोडा आहे ज्याला आपण म्हणतो. या ठिकाणी भयानं गुलाल आणलेला आहे आणि गुलाल एकदमच चांगल्या पद्धतीनं लावला जातो आणि त्यांचं जे काम आहे ते आपण पाहत होतो.